मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO FARM सातारामध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो हा दशरथ घासाचं दशरथ घास आहे म्हणजे. तर हा दशरथ घास अशा क्वालिटीचा असतो. तर याचं बियाणं KADAM AGRO FARM Satara यांच्याकडे उपलब्ध आहे. शेळी पालनासाठी अतिशय उपयुक्त, खायला चांगलं, उन्हाळ्याच्या दिवसात पण येतं. थोडंफार पाणी अवेलेबल असावं म्हणजे चांगलं येतं. आणि ह्याला तुम्ही सरी पद्धतीने पण करू शकता, म्हणजे जसं आपण बेडवर टाकतो तसं, आणि वाफा पद्धतीने करू शकताय. एका किलोला कमीत कमी अडीच किलो बियाणं लागतं. त्याची प्रोसेस असते, त्या प्रोसेसनुसार केलं की बियाणं एकदा लावलं की पाच वर्षापर्यंत टिकतं. तर असं जर क्वालिटीचं बियाणं जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही आमच्याबरोबर जरूर संपर्क करा. महाराष्ट्राच्या कोणत्याही कोपऱ्यात असाल तरी तुम्हाला हे बियाणं कुरिअरच्या मार्फत की एस टी पार्सलच्या मार्फत तुम्हाला ही पोच करून दिलं जातं. आता तुम्हाला ह्याची पद्धती सांगतो या बियाण्याची. म्हणजे ही बियाणं शेळी पालनासाठी का उपयुक्त आहे, तर ह्यानं शेळीला किंवा लहान पिल्लांना अजिबात हगवण वगैरे असली कुठली गोष्ट लागत नाही, किंवा जास्त खाल्लं म्हणून कुठलीही अडचण येत नाही. तर मित्रांनो हे बियाणं मिळेल आणि एकदा लावलं की पाच वर्षापर्यंत कटकट नाही. जर उत्पादन जबरदस्त उत्पादन आहे, चांगलं क्वालिटीमध्ये येतं. तर मित्रांनो ही जसं आपलं सुबाबळीचा पाल असतो त्या पद्धतीने दिसतो, पण सुबाबळीची पानं ही मोठी असतात, ह्याची पानं जरा लहान असतात. तर मित्रांनो अशा क्वालिटीचं दशरथ घास आहे, संपर्क करा जरूर.